मित्रांनो, आज मी तुम्हाला 15 मिनिटाची जी फर्स्ट कॅन्डल आहे त्याच्या मागची सायकोलॉजी काय असते ते सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला लगेच स्टार्ट करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आता तुम्हाला स्टार्टिंग किंवा थंबनेल पाहून असं वाटलं असेल 15 मिनिटाची स्ट्रॅटर्जी आम्हाला माहिती आहे की एक कॅन्डल बनते, तिचा हाय आणि लो मार्क करा, ज्या साईडला ब्रेक करेल तिथे तुम्हाला ट्रेड मिळेल. बरोबर आहे, काही विशेष नाही आहे. बरोबर आहे मित्रांनो, काहीच विशेष नाही, बेसिक स्ट्रॅटर्जी आहे आणि ही माहिती पण असेल. पण मी नेहमी एक सांगायचा प्रयत्न करतो आणि तुम्ही वारंवार ऐकलं असेल, ते सर्वांना माहिती आहे, तेच कधी मार्केट करत नाही. मार्केट असं काही करतो की जे लोकांना माहिती नाही आहे किंवा लोकांना वाटतंय त्याप्रमाणे मार्केट बिहेवियर करत नाही. का असं म्हणतोय? कारण मार्केट कधी तुम्हाला वाटतंय त्या प्रकारे बिहेवियर करेल तर तुम्हाला व्हिडिओज वगैरे काही पाहायची गरजच नाही आहे. तुम्हाला वाटतंय आज मार्केट या दिशेला जाईल तर नक्कीच त्या दिशेला जाईल. सायकोलॉजी काय असते, जी कॅन्डल बनते त्याच्या मागे सायकोलॉजी काय असते, कशा प्रकारे आपण त्यामध्ये TRAP होऊन जातो आणि केव्हा एंट्री केल्यानंतर फास्ट मोमेंटम आपल्याला यामधनं मिळेल, हेच तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं पाहायला मिळणार आहे. तुम्ही इतर जे पण व्हिडिओ पाहिले असणार आहे 15 मिनिटाच्या स्ट्रॅटर्जीचे, त्याच्यापेक्षा हा वेगळा व्हिडिओ आहे आणि यामध्ये की पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण डिटेल पहा, पूर्ण व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला ती कन्सेप्ट समजणार आहे मित्रांनो. तर आता सर्वात पहिले आपल्याला 15 मिनिटाची कॅन्डल पाहायची. तसं मी इथे निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावला आणि पहिली 15 मिनिटाची कॅन्डल आपल्याला इथे दिसते. आपण तिला मार्क करून घेऊ मित्रांनो, तिच्या हायला आणि तिच्या लोला या ठिकाणी मी मार्क केलंय. सिम्पल आहे, एकदम बेसिक आहे, इथपर्यंत सर्वांना माहिती आहे. पण आता मला कोणत्या साईडला ट्रेड घ्यायचा आहे हे मी कसं काय डिसिजन करणार आहे? तर मला फर्स्ट 15 मिनिटाची कॅन्डल पाहिजे. ती कॅन्डल कोणती, कधी ती रेड म्हणजे त्याप्रमाणे इथे बेरिश कॅन्डल आहे मित्रांनो, स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल आहे. तर जेव्हा स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल बनते तेव्हा खाली ब्रेक करणार आहे ना, तेव्हा मी त्यामध्ये लगेच एंट्री करणार आहे. पण तेव्हा ती वर ब्रेक करणार आहे तेव्हा त्यामध्ये मी लगेच एंट्री करणार नाही, तिला रिटेस्ट केल्यानंतरच मी यामध्ये एंट्री करणार आहे. तुम्हाला एक्झाम्पल सुद्धा मी दाखवणार आहे. का रिटेस्ट करण्यामागे काय लॉजिक आहे ते चार्टवर मी तुम्हाला सांगेल. खालच्या साईडला मी का लगेच एंट्री करणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. Because पहिल्याच कॅन्डलमध्ये मला समजलं इथे सेलिंग प्रेशर खूप हायर झालेलं आहे मित्रांनो, म्हणून पहिली कॅन्डल ही रेड बनलेली आहे. म्हणजे इथे ओपन होताच मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर ट्रिगर झालं, त्यामुळे इथे ही रेड कॅन्डल आपल्याला पाहायला मिळते. आता जेव्हा ती पाहायला मिळते, जेव्हा ती खालच्या साईडला ब्रेक करेल तर मी यामध्ये एंट्री करणार आहे. आता माझं टार्गेट आणि स्टॉप लॉस कसा असणार आहे? स्टॉप लॉस माझा ऑब्वियस आहे वरच्या साईडला असणार आहे. टार्गेट माझं जितके हे पॉईंट आहे, फर्स्ट टार्गेट माझं याप्रमाणे राहणार आहे. पण तुम्ही आपले व्ह्युअर आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहता तर तुम्हाला माहिती आहे आपल्याला स्विंग आयडेंटिफाय करायचे. जसा की हा एक स्विंग आहे की इथून प्राईज रिव्हर्सल झालेली होती, तर माझ्यासाठी हे एक टार्गेट राहणार आहे. त्यानंतर हा एक स्विंग आहे, हे दुसरं टार्गेट राहणार आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, पहिलंही टार्गेट हिट झाला आणि दुसरंही टार्गेट इथे हिट झालेला आपल्याला पाहायला मिळतंय मित्रांनो. याप्रमाणे तुम्ही टार्गेट सुद्धा काढू शकता, नाहीतर डेफिनेटली हिच्यात जितके पॉईंट आहे तितके पॉईंट तुम्ही खाली मेजर केलं तर तेवढं फर्स्ट टार्गेट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर इथे आपण पाहू शकतो रेड कॅन्डल होती, खालच्या साईडला ब्रेक केला तर एक स्मूथ ट्रेड मला इथे पाहायला मिळाला. आता त्याचप्रमाणे त्या दिवशी जाऊ आपण. त्या दिवशी पण मला फर्स्ट कॅन्डल तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो, ही इथे कॅन्डल आहे, फर्स्ट रेड कॅन्डल आहे परत, तर सिमिलर आहे. मी तिचा हाय आणि तिचा लो इथे मार्क केला, जसंही ब्रेक केला. आता पॉईंट दुसरा काय मित्रांनो, फर्स्ट कॅन्डल नंतर पुढच्या दोन कॅन्डलमध्येच इथे ब्रेकडाऊन व्हायला हवं किंवा ब्रेकआउट व्हायला हवं, जे पण असेल ते. का असं म्हणतोय, कारण मार्केटमध्ये मोमेंटम आहे, मार्केटमध्ये कधी मोमेंटम येणार आहे तर ती मोमेंटम लगेच यायला हवी, हे लक्षात ठेवायचं आहे. कधी मार्केट स्लो होऊन गेलं म्हणजे ही मोमेंटम कुठे ना कुठे कमी होते. प्रेशर आहे तर ते प्रेशर दिसायला हवं, ते बाईंग साईडचं असो का सेलिंग साईडचं असो. आता इथे तुम्ही म्हणणार इथे तर तिसऱ्या कॅन्डलने ब्रेक केलं, पण मित्रांनो शॅडो तर खाली चालली गेली होती, म्हणजे कुठे ना कुठे प्राईस त्याच्या खाली ट्रेड करून आलेली होती, एंट्री आपली झाली नव्हती, पण आपल्याला इथे प्रेशर दिसतंय की प्राईस खालच्या साईडला सस्टेन करते आहे आणि तिच्या 50%पेक्षा ती प्राईस खाली सस्टेन करते, हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. जेव्हा ही रेड कॅन्डल बनते आणि त्याच्या 50%च्याच खाली सस्टेन करते म्हणजे इथे सेलिंग प्रेशर जास्ती आहे. आणि जेव्हा ही ग्रीन कॅन्डल बनते आणि त्याच्या 50%च्या वरती सस्टेन करते तर आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे की ही बाईंग साईडला जाण्याची शक्यता आहे. कधी ग्रीन कॅन्डल बनली आणि लगेच खाली येऊन गेली तर आपल्याला इथे समजायचं की पहिली कॅन्डल ही फक्त ट्रॅपिंग कॅन्डल होती आणि पहिल्या कॅन्डलमध्ये आपल्याला चित्र काही वेगळं दाखवलं आणि ॲक्च्युली चार्ट काही वेगळा वर्क करतोय, पुढे आपण पाहणारच आहे. तर इथे थर्ड कॅन्डलने ब्रेक केला तर तुम्ही पाहू शकता सिमिलर किती मोठं टार्गेट मिळालं. आता परत जितके पॉईंट इथे दिसत आहेत तितके पॉईंट तुम्हाला मिळणार आहे आणि परत प्राईस ॲक्शननुसार तुम्हाला स्विंग आयडेंटिफाय करायचं आहे. मला हा एक स्विंग दिसला, हा एक दिसला, हा एक दिसला, एक्सटेंड केले मी सगळे स्विंग, मला एक एक टार्गेट माझे इथे अचीव झाले. तुम्ही कधी ह्या रणनीतीने करा किंवा स्विंग आयडेंटिफाय करून तुम्ही इथे टार्गेट काढू शकतात मित्रांनो. मी दोन्ही पद्धती सांगितल्या आहे तुम्हाला, तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही इथे ट्रेड करू शकतात. आता परत दिवस पाहूयात आपण. आता मित्रांनो हा दिवस थोडं मोठं करतो कारण because ती डोजी कॅन्डल आहे. आता मी तिला मार्क करणार आहे. फर्स्ट कॅन्डल तुम्ही खाली पाहू शकता आणि हे चार्ट तुमच्याकडे पण अवेलेबल आहे, तुम्ही स्वतः मार्किंग करून याला अनालाइज करू शकता. आता इथे मला काय समजतंय की डोजी कॅन्डल आहे. आता डोजी कॅन्डल काय सांगते तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे single stick, double stick, triple stick candle stick पॅटर्नचं proper playlist आहे, त्यामध्ये टोटल सायकोलॉजी एकेका कॅन्डलची सांगितली. कधी तुम्हाला खरंच शिकायचं आहे आणि तुम्हाला स्वतः चार्ट अनालिस करता याला हवं असं कधी तुम्हाला वाटतंय की तर तुम्ही नक्की ती प्लेलिस्ट पहा, तिच्यामध्ये एक एक कॅन्डलची सायकोलॉजी सांगितली. पण कधी तुम्हाला वाटतंय मला कोणी कॉल देऊन द्यायला हवं, कोणी पुट देऊन द्यायला हवं, मला सांगून द्यायला हवं की या लेवलच्या वरती हे कर, त्या लेवलच्या वरती ते कर, तर मग ठीक आहे, तुम्ही कधी दुसऱ्यांच्याच भरोश्यावर trading करणार आहे तर तुमचं करिअर इथे जास्ती मोठं राहणार नाही. कधी तुम्ही शिकलात तर इथे तुम्ही मार्केटमध्ये सस्टेनही करणार आणि चांगलं प्रॉफिटही कमवणार आहे. म्हणून शिकायकडे लक्ष द्या, ना की आयतं काही मिळतंय आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं. आता इथे काय समजतंय? Doji candle. Doji candle means काय? अनडिसिजन कॅन्डल. म्हणजे हे वरती ब्रेक करू शकतं, खाली ब्रेक करू शकतं. मग मी इथे वेट करणार आहे ब्रेक होण्याचा. आता मी जो नियम सांगितला होता तुम्हाला, फर्स्ट कॅन्डल झाल्यानंतर सेकंड आणि थर्ड कॅन्डलने ब्रेक करायला हवं, केलंय का? पुढच्याही कॅन्डलने ब्रेक केलं नाही, त्याच्या पुढच्याही कॅन्डलने इथे ब्रेक केलं नाही. मग त्यानंतर ही कॅन्डल आहे ग्रीन, तिने ब्रेक केलं. मग मी इथे ब्रेक झाल्यावर इथे परत लगेच ट्रेडमध्ये बसणार नाही. का बसणार नाही? कारण खूप टाइम लावला त्याने ब्रेक करण्यासाठी. म्हणजे मला काय समजतंय, इथे बाईंगचं प्रेशर हवं त्या प्रमाणात नाही आहे. मी रिटेस्टचा वेट करणार आहे. प्राईज वरती गेली, इथे खाली आली, इथे रिटेस्ट झाली आणि मग इथून मी ट्रेडला बसलो. तर मला वन वे एक रॅली पाहायला मिळाली. कधी मी इथेच बसलो असतो तर प्राईज वर गेली, परत खाली आली, म्हणजे माझी कॉस्ट टू कॉस्ट कधी आली असती, म्हणजे मी त्यामध्ये घाबरलो असतो की अरे प्राईज वरतून खाली येऊन गेली, किंवा मी एवढा वेळ बसलो तर माझं माइंड सेट बिघडून जातं, आपली सायकोलॉजी डिस्टर्ब होऊन जाते. म्हणून आपण इथे रिटेस्टलाच बसायचं आहे की तिथून आपल्याला एक मोमेंटम पाहायला मिळते. आणि जेव्हाही टाइम घेऊन ब्रेक करतोय ना, तेव्हा आपला हा स्टॉप लॉस हा राहणार नाही, हा स्टार्टिंगच्याच मुवमेंटला राहील. पण आपण नंतर कधी त्या मोमेंटममध्ये एंटर करणार आहे, जसं की इथे पाहतोय, तेव्हा आपल्याला हे इथले जे स्विंग दिसत आहे त्या स्विंगच्या इथे आपला SL लावायचा, आणि जेणेकरून आपला SL पण लहान होणार आहे की मार्केट कधी रिव्हर्स झालं तर SL hit झाला तर प्रॉब्लेम नाही. आता SL hit होईल का? होईल मित्रांनो, मार्केट आहे ते डायनामिक आहे. डायनामिक म्हणजे काय, ते कधी काय करेल ना याचं काहीच तुम्ही अंदाज बांधू शकत नाही. आपण प्रेडिक्टेशन करतो. प्रेडिक्टेशन कशावरनं करतो? मागे चार्टने कशा प्रकारे बिहेवियर केलं त्यानुसार आपण अंदाज बांधतोय. अंदाजावरनं आपण सांगतो की असं होऊ शकतं. मग ते शक्यता असते ना, तर स्टॉप लॉससाठी सुद्धा आपण रेडी राहायचं आहे आणि रिस्क टू रिवॉर्ड सुद्धा आपल्याला इथे मॅनेज करायचा आहे मित्रांनो. म्हणून स्टॉप लॉस हिट होईल, नो प्रॉब्लेम. पण कधी माझं 10-10 स्ट्रॅटर्जी वर्क करते आणि माझे 2दा स्टॉप लॉस हिट होता आणि 8 वेळा मला प्रॉफिट मिळतंय, तर मला सांगा स्ट्रॅटर्जी कशी आहे? बेस्ट आहे की नाही? कारण मी 8दा प्रॉफिट करतोय, 2दा स्टॉप लॉस द्यायला काही प्रॉब्लेमच नाही ना मला. तर ही कन्सेप्ट डोळ्यासमोर ठेवा मित्रांनो तुम्ही. म्हणून स्टॉप लॉस आपला नेहमी हवा. म्हणून मी सांगतो की पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला नियम पण बदललेले दिसले, जसं आपण चार्ट पाहतोय त्यानुसार स्टॉप लॉस पण कशा प्रकारे आपल्याला ऍडजस्ट करायचा ते पण सांगितलं. आता अजून आपण मागे जाऊयात. इथे ही आपल्याला कॅन्डल दिसते. आता परत आपण तिचा हाय तुम्ही खाली पाहू शकता आणि तिचा लोला मार्क केला. आता मी तुम्हाला सायकोलॉजी बोललो होता आणि कॅन्डलची, ती इथे तुम्हाला कामात येणार. आता तुम्ही म्हणणार ही रेड कॅन्डल आहे, भरपूर बिगनर लोक ही म्हणणार की ही रेड कॅन्डल आहे. कॅन्डलच्या मागची सायकोलॉजी समजून घ्या. प्राईज इथे ओपन होते, प्राईज वर गेली, वर सस्टेन नाही केलं, खाली आली, खाली पण सस्टेन नाही केली, परत वर गेली आणि इथे कुठेतरी क्लोज झाली. मग ही तुमची बॉडी बनली. मग इथे काय समजतंय आपल्याला की प्राईस खाली तर आली होती पण खाली थांबली नाही, वरती गेली. मग एक प्रकारची ही बुलिश कॅन्डल आहे, कारण जास्ती करून खाली वीक दिसतोय, म्हणजे बुलिश कॅन्डल आहे मित्रांनो. मग बुलिश कॅन्डल आहे तर कुठे ब्रेकआउटला मी प्रेफर देणार आहे? वरच्या लगेच.
खालच्या साईडला रिटेस्ट झाल्यावर मी इथे एंट्री करणार आहे. मग इथे थर्ड कॅन्डलने ब्रेक केलं, मी एंट्री करणार आहे का नाही, मी रिटेस्टचा विचार करणार आहे. रिटेस्ट करायला आलं, प्राईस परत आतमध्ये एंटर होऊन गेली, माझी एंट्रीच झाली नाही. परत प्राईस आली, मी रिटेस्टचा वेट करणार आहे, परत प्राईस वर चालली गेली आणि पूर्ण वेळ ही 15 मिनिटाच्या रेंजमध्ये राहिली. म्हणजे लक्षात घ्या, आपण ट्रेडपासून वाचलोय, ट्रेड घेण्यापासून वाचलोय आपण चुकीच्या डायरेक्शनला. हेच म्हणतोय मी, हेच प्रकार असतात ट्रॅपिंगचे, की तुम्हाला दाखवली रेंज ब्रेक झाली, अरे पहिली पण कॅन्डल रेड होती, दुसऱ्याच कॅन्डलने ब्रेक केलं, इथे सेलिंग प्रेशर आहे, चला मी इथे पोझिशन बनवतो. बरोबर आहे, ऑब्व्हियसली कॅन्डल क्लोज झाल्यावरच पोझिशन बनवणार. तुम्ही इथून पोझिशन बनवली तर ह्या पॉईंटपर्यंत तुम्ही ऑप्शनमध्ये किती पॉईंट कमवणार आहे. हा scalping करताय ठीक आहे, पण किती पॉईंट कमवणार आहे, तुम्हाला टाइम पण किती लागलाय ते पॉईंट मिळण्यासाठी तेही पहा, ऑप्शन डीके पण तिथे मॅटर करतंय. म्हणून पहिली कॅन्डल कशी बनते ते समजणं गरजेचं आहे. तसं की इथे ही एक प्रकारची हॅमर कॅन्डल बनते. इथे कधी ब्रेक झालं असतं दुसऱ्या किंवा तिसऱ्या कॅन्डलमध्ये तर मी लगेच एंट्री केली असती, पण त्याच्या अपोजिट डायरेक्शनला ब्रेक होतं तर मी इथे लगेच एंट्री करणार नाही, मी रिटेस्टचा वेट करणार आहे. हेच लहान लहान पॉईंट आहे मित्रांनो. 15 मिनिटाच्या कॅन्डलची स्ट्रॅटर्जी सर्वांनाच माहिती, पण हे बारीक गोष्टींनी माहिती आहे आणि मग ते TRAP होऊन जातात. मग ते म्हणतात की अरे ही स्ट्रॅटर्जी वर्क करत नाही, जाऊ द्या, मी काहीतरी नवीन सेटअप शोधतो. आता आपण परत एक उदाहरण पाहूयात पुढचं. आता इथे सिमिलर आहे, इथं गॅप डाऊन असल्यामुळे क्लिअर कॅन्डल दिसते आपल्याला, तिच्या हायला लावला आणि तिच्या या ठिकाणी मी लोला सुद्धा मार्क केला. रेंज मोठी बनली, काही हरकत नाही. आता ही कॅन्डल कोणती आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं, कमेंट नक्की करायचं आहे मित्रांनो की तुम्हाला समजतं काय, मला कसं काय समजणार आहे तुमच्या कमेंटवरनं. तर नक्की ही कॅन्डल कोणती ती कमेंट करायची आहे. आता ही कॅन्डल ही या ठिकाणी ओपन झाली, वरती गेली, वरती सस्टेन नाही केलं, खाली आली, खाली इथे कुठेतरी क्लोज झाली, म्हणून खालच्या साईडला बॉडी दिसते आणि वरच्या साईडला आपल्याला शॅडो दिसते. म्हणून कॅन्डलस्टिक पॅटर्नची सिरीज पाहणं गरजेचं. ही सगळी सायकोलॉजी याच्यामध्ये तर तिथे ग्राफिक्समध्ये समजवलं आहे मित्रांनो, तुम्हाला ग्राफिक्स ॲड केलेले आहे आणि कशा प्रकारे प्राईसची मोमेंटम होते हे त्या सिरीजमध्ये इन डिटेल्स दाखवलेलं आहे. आणि प्लेलिस्ट आहे, तुम्ही प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकतात सिंगल, डबल आणि ट्रिपल कॅन्डलस्टिक पॅटर्न आणि महत्त्वाच्या कॅन्डल आणि पॅटर्न आपण तिथे इन्क्लूड केलेले आहे. तर प्राईज इथे क्लोज झाली, बरोबर आहे, इथे ओपन झाली आणि इथे क्लोज झाली, म्हणजे ही झाली बेरिश कॅन्डल. वरती प्राईजने जाण्याचा प्रयत्न केला, सस्टेनने केला, खाली आली, मग माझ्यासाठी ही निगेटिव्ह कॅन्डल झाली. म्हणजे मला काय आयडेंटिफाय करायचं आहे पहिल्या 15 मिनिटात कॅन्डल पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आहे का साईडवेज आहे. साईडवेज मीन डोजी कॅन्डल आहे, माझ्यासाठी निगेटिव्ह. मग खाली ब्रेक झाला तर मी तुरंत कसलाच विचार करणार नाही, लगेच एंट्री बनवणार. पण प्राईस खाली क्लोजच दिली नाही कॅन्डलने, वर गेली, वरती क्लोज दिली. मग आता अपोजिट साईडला जेव्हा जाते तेव्हा मला काय वेट करायचा आहे, रिटेस्टचा. वर गेली प्राईस, रिटेस्ट करण्यासाठी खाली आली, पण प्राईस तर पूर्णपणे खाली एंटर होऊन गेली. हीच गोष्ट मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो की या ठिकाणी इथे ट्रॅपिंग केली, प्राईज एवढा वेळ साईडवेज होऊन वरती जाताना दाखवली, वरती जशीच गेली तिथूनच प्राईस खाली फिरली. तर या ट्रॅपिंगपासून आपण वाचू शकतो मित्रांनो. म्हणून ही जी सायकोलॉजी आहे 15 मिनिटाच्या कॅन्डलस्टिकची, ही तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जवळपास मी 5 दिवस कंटिन्यू दाखवलंय कशा प्रकारे तिने वर्क केलेलं आहे. म्हणून कधी तुम्हाला अशाच प्रकारचं युनिक कन्सेप्ट आणि एक कन्सेप्टमध्ये इन डिटेल जाऊन आपण काय काय पाहायला हवं हे कधी आवडत असेल शिकायला तर कमेंट नक्की करायची, कारण तुमच्या कमेंटच माझा उत्साह वाढवणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, लाईक करा, जेणेच माझा उत्साह वाढेल आणि मी अजून चांगल्या कन्सेप्ट तुमच्यापर्यंत इन डिटेल्स पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कधी तुम्हाला व्हिडिओ आवडतो तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करायची आणि अशाच प्रकारच्या युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.